शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय।
सर्वप्रथम आज सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे दिप अमावस्या. दीप अमावस्येच्या तुम्हा सर्वांना, तुमच्या मुलांना, तुमच्या पूर्ण फॅमिलीला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आज दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला दिवे करून दिव्यांची पूजा करावी लागते. घासून घुसून दिवे स्वच्छ करायचे आणि 5, 7, 9 अशा प्रकारचे तुम्हाला दिवे करावे लागतात. आज तर चला जाणून घेऊया दीप अमावस्येची पूजा आपल्याला कशी करायची. तर चला मग मी सांगते तुम्हाला आज दीप अमावस्येची पूजा कशी करायची. बघा मैत्रिणींनो, आज आपण दिव्यांची अमावस्या आहे. दीप अमावस्या असल्यामुळे आपण दिव्यांची पूजा केलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये कुठल्याही म्हणजे किती प्रकारचे धातू असो, आपल्याला धातूचा, मातीचा, सर्व प्रकारचे धातूची पूजा करावी लागते आजच्या दिवशी. तर बघा, हा मी तांब्याचे दिवे लावलेले आहेत, पितळीचे दिवे लावलेले आहेत, मातीचे दिवे लावलेले आहेत, त्याच्यानंतर हा चांदीचा दिवा लावलेला आहे, त्याच्यानंतर हा तांब्याचा दिवा लावलेला आहे आणि कणकीचे दिवे लावले आहेत. याही व्यतिरिक्त तुमच्याकडे जर कुठल्या धातूचे दिवे असतील तर ते दिवे चांगले घासून पुसून स्वच्छ आणि सजावट करून, कारण की आज दिव्यांची अमावस्या असल्यामुळे आपल्याला त्यांना सुंदर हे सजवायचं आहे, कारण की आज त्यांची अमावस्या म्हणजे एक त्यांच्या दिवाळीच, जणू आज दिवाळीच आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण खाली आधी थोडेसे तांदूळ टाकायचे आणि तांदूळावर दिवे ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर गणपती महाराजांची आंघोळ वगैरे करून पूजा करायची. त्यानंतर आपल्याला हे गूळ घालून कणकीचे दिवे केलेले आपण गूळ घालून पाणी घालून हे कणकीचे दिवे वाफलून घेतलेले आहे. आणि नैवेद्यासाठी तुम्हाला लागणार आहे मैत्रिणींनो लाही आणि फुटाणे, हे याचं महत्त्व आहे. त्याच्यानंतर मैत्रिणींनो आपण हा पण इकडे नैवेद्य करून ठेवलेला आहे. तुमची आरती वगैरे झाली मैत्रिणींनो की तुम्हाला हा नैवेद्य देवाला अर्पण करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला ही दिव्यांची एकदम सरळ आणि साधी सोपी पूजा आहे. बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला पूजा सांगितली. एकदम एका पाटावर आपण नुसतं कापड आथरून घेतला, तांदूळ टाकले, घासून पुसून दिवे फुलं वगैरे वाहून दिवे ठेवून द्यायचे आणि तुपाचे तेलाचे दिवे आज लावायचे, सर्व प्रकारच्या धातूचे लावायचे, हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता जे कणकीचे दिवे आहेत ते 5 दिवे आपण घ्यायचे आणि छोटे छोटे ज्यांच्याकडे मुलं आहेत त्यांना आज आपण ओवाळलं पाहिजे. आणि दिवा लावताना दिव्यामध्ये आपण तेल घालायचं, थोडीशी चिमूटभर साखर टाकायची आणि दिव्याची पूजा करायची. दिव्यालाही औक्षण करायचं त्या दिवशी. अशा प्रकारे तुम्ही दिव्यांची पूजा करायची. आणि मंत्र कुठला म्हणायचा तर सर्व घरातले जे व्यक्ती आहेत, लेडीज असो, जेंट्स असो, छोटे मुलं असो, सर्वांनी शुभं करोती म्हणायचं. सर्वात सोपा मंत्र शुभं करोती कल्याणम हा तर कोणाला पण येते.
तर तो मंत्र म्हणायचा. नसेल तर मोबाईलवर लावून द्यायचा आणि आपण हात जोडून देवापुढे बसायचं. आणि गणपतीचा ओम गण गणपतये नमः किंवा वक्रतुंड महाकाय, जेव्हा तुम्ही गणपतीची स्थापना करता त्या तुमच्याकडे कुठलाही गोड पदार्थ तुम्ही करा, शिरा करा, थोडासा खीर करा, तो देव नैवेद्य दाखवा, पण फुटाणे आणि लाही यांना तो नैवेद्य असेल. आता आपण पाहणार आहे मैत्रिणींनो, दिव्यांचं काय आहे, आपल्याला अंधाराकडून उजेडाकडे नेण्यासाठी आपण दिवे प्रकाशित करतो. पूर्वीच्या काळी घरांमध्ये हेच चालायचं, पण त्या स्त्रिया डेलीचे एकदम त्यांचं स्वच्छ काम राहायचं. आजकाल कुणाकडे एवढा वेळ नाही आहे, त्यामुळे ही दीप अमावस्या आपण साजरी केली जाते. प्रत्येक आपले जे पूर्वज होऊन गेले ते प्रत्येक काही ना काही कारण असल्याशिवाय त्यांनी ही दीप अमावस्या केलेली नाही आहे. दीप अमावस्या म्हणजे दीप अमावस्या कशी झाली त्याची मी एक छोटीशी कहाणी तुम्हाला सांगणार आहे. जास्त मोठी नाही आहे, एक छोटीशी कहाणी आहे. म्हणजे दीप अमावस्या पूजा मी करते, पण ही पूजा का करतात हे जाणून घेतल्याशिवाय मला त्याची काही चैन पडत नाही. त्याच्यामुळे आज मी सांगते तुम्हाला की ही दीप अमावस्येची पूजा मैत्रिणींनो का केली जाते. चला मग आता एक छोटीशी कहाणी सांगते मी तुम्हाला की दीप अमावस्येची पूजा आपल्या पूर्वजांपासून केली जाते, तर का केली जाते याचं खूप महत्त्व आहे. तुम्ही बघा, ऐका आता. एका देशामध्ये एक राजा होता. आता तो त्या देशाचं नाव आहे गंडक देश म्हणून आहे. म्हणजे खूप याच्यामध्ये म्हणतात तो देश, मलाही माहीत नाही, मी ऐकलेली आहे फक्त ही स्टोरी मी तुम्हाला सांगते. तर एका देशाचा एक राजा होता, त्याला दोन मुलं होती, एक मुलगा आणि एक मुलगी. त्यांनी लहानपणीच ठरवलं होतं की मुलीचे मुलं म्हणजे माझ्या मुलाला द्यायचे. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्या दोन मुलांचे लग्न केले मैत्रिणींना. दोन मुलांचे लग्न केले तर मुलाला आणि मुलीला सारखी त्यांनी प्रॉपर्टी वाटून दिली. त्यानंतर काही दिवसांनी मुलाचं लग्न झालं, मुलीचं लग्न झालं, मुलगी सासरी गेली, मुलाचं छान चालू होतं, मुलीचं छान चालू होतं. अचानक काही दिवसांनी मुलाची प्रॉपर्टी पूर्ण संपून गेली. म्हणजे त्याने काय केलं त्याचं त्याला माहीत, तर पूर्ण तो देशोधडीला लागला. त्यानंतर मुलगी जशी होती तशी श्रीमंत राहिली आणि काही दिवसांनी तिला तीन मुलीचे लग्न करायचे होते. तर तीन मुलीचे लग्न करायचे होते तर तिने तिच्या बाबांचं वचन होतं की तू माझ्या मुलाला तुझ्या मुली देशील म्हणून. पण ती आता दारिद्र्यरेषेखाली आपला भाऊ आल्यामुळे तिने ते वचन मोडलं. तिने तिच्या मुलींचं चांगलं भविष्य होण्यासाठी आपल्या भावाला तिने त्या मुली दिल्या नाही मैत्रिणींनो. तर तिच्या दोन मुलीचे तिने चांगल्या मालदार मुलांसोबत लग्न केले. मग लहानी राहिली होती, तर लहानीनं तिच्या आईची गोष्ट क्रॉस करून तिने त्या मामाच्या मुलाशी लग्न केलं. लग्न केल्यावर काही दिवसांनी मैत्रिणींनो तिलाही पण असं वाटू लागलं की आपण फालतू लग्न केलं, आपली आई बहिणी जे सांगत होत्या ते बरोबर होतं. एक दिवस ती अचानक नदीच्या काठावर पाणी आणण्यासाठी गेली. तिथे राजा आंघोळ करत होता. राजाने आपले सर्व दागिने वस्त्र काढून ठेवले होते नदीच्या काठावर. नदीच्या काठावर काढून ठेवले, त्याच्यामध्ये त्याची एक अंगठी होती. त्याच्यात तिथून एक घार आली. त्या घारीने ती अंगठी काही खाण्याचा पदार्थ म्हणून मैत्रिणींनो ती तोंडात नेली. तोंडात नेल्यानंतर हिने हिचं काम केलं, पाणी भरलं आणि घरी आली. घरी आल्यानंतर सकाळी अंगण झाडताना तिला ती अंगठी तिच्या अंगणात पडलेली दिसली. तर तिला समजलं की ही राजाची अंगठी आहे. मग ती तशीच धावत धावत राजाकडे गेली आणि राजाला ती अंगठी नेऊन दिली. तर राजाने तिच्या प्रामाणिकपणा, म्हणजे एवढी गरीब असूनही तिच्या अंगात प्रामाणिकपणा होता, त्या प्रामाणिकपणाचे त्याने कौतुक केले आणि त्याने तिला विचारले की तुला का बरं, म्हणजे तू ही अंगठी एवढी गरीब असताना का असं केलं? ते म्हणे माझ्या अंगात माझ्या आईने शिकवलेले जे गुण आहे, तो प्रामाणिकपणा आहे, तो माझा अजून पण आहे, जरी मी गरीब असले तरी प्रामाणिक आहे. तर त्याने विचारलं तुला बक्षीस काय हवं? तर त्याने असं उत्तर दिलं तिला की तिने म्हटलं की तुम्ही मला बक्षीस देऊ शकत नाही, असं मी बक्षीस तुम्हाला मागणार आहे. तर राजाला वाटलं आपण एवढे मालदार आहे तर असं का की आपण हिला हे बक्षीस देऊ शकत नाही. तर त्यानंतर मग तिने एक असं वर मागितलं राजाला की ज्या दिवशी अमावस्या असेल त्या दिवशी आषाढातली अमावस्या होती, म्हणजे श्रावण चालू होण्याच्या आधीची अमावस्या, आषाढातल्या अमावस्येच्या दिवशी, त्याच अमावस्येला कोणी ज्योतिका अमावस्या म्हणते, ही ती ज्योतिकाच नावाची मुलगी आहे. मग तर मैत्रिणींनो, मग ही अमावस्या होती, त्या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सर्वजण घासून पुसून दिवे लावत असतात, हे तिला माहीत होतं. तर तिने राजाकडून वचन घेतलं की सगळ्या राज्यात कोणीच दिवे लावणार नाही, फक्त माझ्याच घरी दिवे लागतील त्या दिवशी. तर राजाने तिला वचन देऊन दिलं आणि राजाने गावामध्ये पूर्ण दवंडी पिटवली आणि सांगितलं अमावस्येच्या दिवशी कोणीही दिवे लावणार नाही, फक्त हिच्याकडे दिवे लागतील. तिने पूर्ण घर सजवलं, पूर्ण घरामध्ये दिवे लावले. अत्यंत गरिबी हालाकीच्या परिस्थितीतून तिने खूप छान तिचं घर सजवलं, दिवे लावले. त्यानंतर मैत्रिणींनो बघा, तिने युक्ती किती छान लढवली, बुद्धी लढवली तिने. त्यानंतर तिने तिचे दोन देर होते, तिचे दोन देर, एक देर तिने घराच्या समोरच्या साईडने उभे केला, एक देर तिने घराच्या मागच्या साईडने उभा केला. तर मागच्या साईडनी समोरच्या साईडनं जो होता त्याला पण तिने सांगून दिलं मैत्रिणींनो की जी पण बाई आतमध्ये येईन सवासन, तिला सांगायचं एक वेळा माझ्या घराच्या आतमध्ये आली तर वापस कधी तुला जायला मिळणार नाही. आणि मागच्या साईडने जी जाईन ती तिच्याजवळून असं वचन घ्यायचं की तुला परत या घरात कधी यायला मिळणार नाही. तर मग तिच्या घरामध्ये आधीच कुलक्ष्मी भरलेली होती. तर संध्याकाळी लक्ष्मीचा फेरा झाला, त्यावेळेस तिला पूर्ण नगरामध्ये अंधार दिसला आणि हिच्या घरामध्ये लखलखाट प्रसन्नतेचं वातावरण दिसलं. तर मग आपल्याला माहीत आहे की अलक्ष्मी आणि कुलक्ष्मी सोबत राहू शकत नाही. तर चांगली लक्ष्मी जी आहे ती तिच्या घरामध्ये तिने प्रवेश केला. प्रवेश करताना तिच्या दिराला जे तिने सांगितलं होतं, तर तिने लक्ष्मी मातेजवळून वचन घेतलं त्याने की तू माझ्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करशील तर तुला डबल जावं नाही लागणार आहे. तर मग तिने ते वचन दिलं. तर लक्ष्मी तिने आणि बाहेरच्या साईडनं जी लक्ष्मी गेली कुलक्ष्मी, तर ते पण त्याने वचन घेतलं की आता तुला माझ्या घरामध्ये यावं नाही लागणार.
तर अशा प्रकारे ती एका रात्रीतून एवढी मालदार झाली आणि एवढी श्रीमंत झाली की तिच्या घरामध्ये स्वतः साक्षात लक्ष्मी अमावस्येच्या दिवशी नांदू लागली. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी राजांना एकदम विचार आला की आपण एवढं श्रीमंत होतो, एकदम गरीब कसं काय झालो, एवढी आपली संपत्ती होती, आपण असा काय गुन्हा केला? आणि पूर्ण राज्यामध्ये तिचं कौतुक होऊ लागलं, तिला देवी मानू लागले लोक. तर तिने त्यामागचं कारण सांगितलं की मी बुद्धी लढवली, युक्ती लढवली, जे मी लहानपणापासून ऐकत होते की लक्ष्मी येते, लक्ष्मी येते, तर मला ते आज पाहायचं होतं की खरखर माझ्याकडे लक्ष्मी येते का. म्हणून अमावस्येच्या दिवशी मैत्रिणींनो बघा तुम्ही पूर्ण घर साफ करायचे, मिठाच्या पाण्याने पूर्ण फरशी पुसायची, घरामध्ये पूर्ण लखलखीत दिवे लावायचे. हीच अमावस्या नाही, प्रत्येक अमावस्येला जशी दिवाळीला आपण करतो तसं प्रत्येक अमावस्येला संध्याकाळच्या वेळेचा लक्ष्मीचा फेरा हा असतोच. त्यामुळे पूर्ण घरामध्ये दिवे लखलखाट करून ठेवायचा, जिथं प्रसन्न असेल तिथं लक्ष्मी येते. अशा प्रकारे मैत्रिणींनो ही अमावस्येची कहाणी घडलेली आहे. म्हणून त्या दिवसापासून दीप अमावस्या ही साजरी केली जाते मैत्रिणींनो. तर बघा तुम्हाला जर ही कहाणी कशी वाटली सांगा मैत्रिणींनो. साधी आणि सरळ आणि सोपी पूजा, सर्वात पूजेमध्ये सोपी पूजा म्हणजे दीप अमावस्या. आपल्याला आता हे दिवे घ्यायचे आणि आपल्या घरामधल्या लहान मुलांना ओवाळायचं. या दिवशी संध्याकाळी घरामध्ये कटकटीने शांततेचं वातावरण करून तुम्ही छान प्रसन्नतेने तुमच्या घरामध्ये छान दिवे वगैरे लावून मुलांना ओवाळायचं. अशा प्रकारे झालेली आहे मैत्रिणी दीप अमावस्या. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्की सांगा आणि माझी पूजा कशी वाटली ते पण नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.